रामचंद्र भगवान की जय. पवनसुत हनुमान महाराज की जय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ्य निर्विघ्नं कुरु मे देव शुभ कार्य सर्वदा.
निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा.
जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्येचे अधिकरण, ते वंदुनी श्रीचरण श्री गुरूंचे ते नमस्कारुनी.
विद्येचे अधिकरण गुरुचे ध्याता.
आता रामकथेला सुरुवात करण्या अगोदर येथे जमलेल्या मायबापांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि तसेच ज्ञानवृद्ध तपोवृद्ध सर्व रामायणाचार्य यांच्याही चरणी माझा साष्टांग दंडवत. मायबाप हो, आता आपण सगळ्यांनीच सांगितलेलं आहे, सगळे माझ्यापेक्षा थोर थोर सांगणारे आहेत आणि ज्याच्या त्याच्या बुद्धीने ज्याला जम जमल तशी ही रावणाची आणि रामाची कथा, या युद्धाची कथा सांगितलेली आहे. अहो रामाला राव रामाचा ज्या वेळेस बाणानं स्पर्श रावणाला केला आणि रावणाला केल्याच्या नंतर रावणालाही ही बुद्धी प्राप्त झाली. बुद्धी कोणती प्राप्त झाली की बाबा राम हा परब्रह्म आहे आणि मी व्रथा या सा संसार सागरामध्ये व्रथा बिघडत जा जात होतो आणि संसार करीत होतो, मी रामाला कधीच ओळखू शकलो नाही. मग ज्या वेळेस त्याला बुद्धी प्राप्त झाली तेव्हा त्याने सर्वांना सांगितलं, नर वानर सर्वजण ऐका म्हणले, मी जसा या संसार सागरामध्ये बुडत गेलो, नीतिमतीने भ्रष्ट झालो, तसं तुम्ही होऊ नका. कारण मला जी मला जी गती प्राप्त झाली ही तुम्हाला होऊ नये एवढीच इच्छा आहे म्हणले. त्याच्यासाठी तुम्ही रामाला बघा, कधीही अहंकार आणू नका, गर्व आणू नका आणि नीतिमत्तेने वागा, धर्माच्या मार्गाने चाला, असा हा रावण सर्वांना उद्देशून सांगतोय माय बापू. मग रावणाला कधी कळालं? ज्या वेळेस तो ती अधोगतीला जात होता आणि अधोगतीला जात असताना त्याचंही त्याचंही भाग्यच आहे मायबापू. सगळ्याच्या या सगळ्याच्याही जीवनामध्ये हे भाग्य प्राप्त होईल असं वाटत नाही, कारण ते रावणाला काही पूर्वजन्माचं काही कर्तव्य चांगलं केलेलं असावं, त्याच्यामुळं शेवटच्या क्षणाला प्रभू रामचंद्राची भेट झाली आणि प्रभू रामचंद्राची भेट होऊन त्याला बुद्धी प्राप्त झाली आणि बुद्धीच्या ओघामध्ये त्याने सर्वांचं या बाणाचंही गर्वहरण त्याने केलं. बाणाला सांगितले, ए बाणा, तुलाही गर्व झाला म्हणले आणि तू भात्यामध्ये राहतोस तरी तुला राम ओळखू आला नाही. आणि वानरांनाही सांगितलं, तुम्ही गर्व उन्मत्त माझ्यासारखं होऊ नका आणि ज्या वेळेस गर्व उन्मत्त होता तेव्हा गत माझ्यासारखी होईल, असं ब्रह्मज्ञान त्या रावणाला प्राप्त झालेलं आहे आणि रावण बोलू लागलेला आहे.
गुळा मागील दगड सर्वांगी दिशे जैसा गोड, परिपाकी दावी निवाड अति अवघड कठीणात्वे.
आणि मग सांगू लागला की तुम्ही जरी भोवताली असताल, तुम्ही परमार्थामध्ये जरी असताल तरी ज्याप्रमाणे गुळामध्ये एखादा दगड असतो, ज्या वेळेस तो दगड जेव्हा चाकतो त्यावेळेस ते